बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा म्होरक्या पोलीस सेवेतून बडतर्फ, कोल्हापूरमधील सत्य घटना.
पोलीस हे समाजाचे रक्षक आणि गुन्हेगारांचे कर्दनकाळ. कितीही मोठा गुन्हेगार असला तरी पोलीस पाहताच त्याच्या पोटात गोळा आल्याशिवाय राहत नाही. इतकी खाकी वर्दीची ताकद असते. पण काही वेळा गुंड प्रवृत्तीचा एखादा वर्दीधारी बनतो. तो असतो तर पोलीस, पण मनात मात्र गुन्हेगारी विचार करत असतो. काही वेळा तर कायद्याचा धाक दाखवून तो गोरगरिबांना लुबाडतो. काही पोलीस हप्तेखोर, चोरी, फसवणूक, अत्याचार अशा प्रकरणातही अडकल्याचे निष्पन्न झालेले आहे. हे पोलीस साऱ्या विभागाला कलंक लावतातच आणि समाजातही पोलिसांची प्रतिमा दूषित करतात. गुन्हेगारांना सन्मार्गाला लावण्याचे कर्तव्य काहीजण विसरतात. गुन्हेगारांच्या संपर्कात राहून स्वतःही गुन्हेगार होतात. सांगली पोलिसांनी मिरजेत एका चहा विक्रीच्या शॉपमध्ये असलेला बनावट नोटांचा कारखाना असल्याचे उघड केले. त्यातून धक्कादायक म्हणजे याचा सूत्रधार होता एक पोलीस कर्मचारी, ज्याने आजारी सुट्टी काढून हा समाजविघातक गोरखधंदा सुरू केला होता. या घटनेचा उपलब्ध माहितीच्या आधारे पुढीलप्रमाणे सविस्तर वृत्तांत आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इब्रार इनामदार दोन हजार सहामध्ये कोल्हापूर पोलीस दलामध्ये भरती झाला. एक वर्षानंतर म्हणजे दोन हजार सातमध्ये तो सेवेत हजर झाला. भरती झाल्यापासून पोलीस दलातील त्याची कारकीर्द वादग्रस्त ठरली आहे. कोल्हापूर शहरातील देवकर पानंद येथील समीर माधवराव मोहिते यांनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये इनामदार याच्याविरुद्ध जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये गंभीर स्वरूपाची तक्रार केली होती. पण पोलिसांनी पोलिसाला साथ दिली आणि एका नागरिकाची तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली. हे अत्यंत गंभीर होते. आपण ज्या सहकार्याला पाठीशी घालत आहोत तो कधीतरी अत्यंत गंभीर गुन्हा करू शकेल याची जाणीवही संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना नसावी. हे समाजासाठी खूपच दुर्दैवी आहे. मोहिते यांनी हार मानली नाही. त्यांनी थेट पोलीस अधीक्षकांच्याकडे धाव घेतली. आता वरिष्ठ स्तरावरून काय हालचाली होतील अशी मोहिते यांना अपेक्षा होती, पण पोलिसांनी केवळ अदखलपात्र गुन्हा म्हणून नोंद केली आणि इनामदाराला मोकाट सोडले. आता पोलीस खात्यात नोकरी आणि पोलीस खात्याचे पाठबळ मिळाल्याने तो मागे हटण्याचा प्रश्नच नव्हता. त्याची कारकीर्द वादग्रस्त होत राहिली. इब्रार हा गेली वीस वर्षे पोलीस दलामध्ये वाहन चालक म्हणून काम करत आहे. अनेक गुन्हेगारांशी त्याचे चांगले संबंध असल्याची चर्चा आहे. यातच होता राहुल जाधव. गुन्हेगार असणाऱ्या राहुलची गुन्ह्यामुळेच इनामदाराशी ओळख झाली होती. राहुल जाधव यांच्याविरुद्ध जबरी चोरी, गांजा तस्करी यासह अनेक गुन्हे आहेत. तुरुंगात असताना राहुलची गाठ अनेक गुन्हेगारांशी पडली.
साहजिकच गुन्हेगारीच्या नवनव्या कल्पनाही त्याला तिथे मिळाल्या. त्याने अन्य गुन्हेगारांकडून जास्तीत जास्त सुरक्षित वाटणारे गुन्हे शिकून घेतले. आता हेच गुन्हे केलेले ते कैदी आता तुरुंगात असले तरी अविचारी राहुलला हे प्लॅन भारी वाटले. बनावट नोटा तयार करून त्या बाजारात खपवणे हे त्याला खूपच सोपे वाटले. पण यासाठी त्याला कोणाची तरी साथ लागणारच होती. तो साथीदार शोधत असतानाच त्याला इनामदार भेटला. तो पोलीस असला तरी तो नेमका काय आहे याचा राहुलला अंदाज होता. त्यामुळे मोठ्या विश्वासाने त्याने हा प्लॅन इनामदार याला सांगितला. बनावट नोटा चलनात आणणे ही केवळ फसवणूक नाही, तर देशाच्या अर्थव्यवस्थेला धक्का देण्याचा अत्यंत गंभीर गुन्हा आहे याची जाणीव इनामदाराला होती. पण आता तो निर्डावलेला होता. आपल्या केसालाही कोणी धक्का लावणार नाही असा त्याला माज होता. त्याने बनावट नोटा तयार करण्यासाठी यंत्रणा पुरवण्याची तयारी दर्शवली. आता पोलीसच भागीदार झाल्याने राहुल निवांत झाला. हवालदार इब्रार इनामदार आणि त्याचा मित्र नरेंद्र शिंदे यांची कोल्हापुरात सिद्धकला ही चहाची कंपनी आहे. सिद्धकला या नावाने कोल्हापुरात आठ ते दहा ठिकाणी त्यांची फ्रँचायझी सुरू आहे. इब्रार याने चहा व्यवसायातील भागीदार असलेल्या नरेंद्र शिंदे यास बनावट नोटाच्या उद्योगात भागीदार होण्यासाठी तयार केले. आता सिद्धकलाचे कार्यालयात बनावट नोटा बनवण्याचा कारखाना बनला. गेले सहा महिने सिद्धकला चहाच्या कार्यालयात colour xerox machine, scanner, printer आणून राहुल आणि इब्रार या दोघांनी बनावट नोटा छापण्यास सुरुवात केली. पण हे काही सोपे नव्हते. कागद, छपाई आणि नोटेचे काटेकोर डिझाईन करणे हे त्या दोघांनाही माहिती नव्हते. कधी कागद खराब तर कधी छपाई खराब असे सुरू होते. खरी वाटणारी खोटी नोट बनवणे काही शक्य होत नव्हते. मग इब्रार इनामदार आजारी रजा घेऊन गेला. तो महिनाभर सिद्धकला चहा कंपनीच्या कार्यालयात नोटा छापण्याचा उद्योग करत होता. हळूहळू त्यांना नोटा बनवण्यात यश आले. पण त्या खपवायच्या कशा हा एक मोठा प्रश्न होता. मग बनावट नोटा खपवण्यासाठी सुप्रीत देसाई याला हाताशी धरले. सुप्रीत हा इब्रार व नरेंद्र शिंदे यांच्याकडून पंचवीस हजारात एक लाख किमतीच्या बनावट नोटा खरेदी करत होता. पुढे तो त्या एक लाखाच्या नोटा पन्नास हजार रुपयांना देत होता. कोल्हापूर आणि सांगलीत असे ग्राहक अपवादानेच मिळत होते. भरपूर नोटा खपवायच्या असतील तर काहीतरी केले पाहिजे या विचारातून त्या दोघांनी मुंबईवर लक्ष केंद्रित केले. या बनावट नोटा मुंबईत वितरित करण्यासाठी सिद्धेश म्हात्रे याला टोळीत घेतले. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या प्लॅनवर काम सुरू होते. अलीकडे महिन्याभरात त्यांना नोटा बनवण्यात यश आले होते. त्या खपवण्याचा खटाटोप करता करता टोळी वाढत गेली.
पण त्यांना माहिती नव्हते की गुन्हा किती नियोजनबद्ध केला तरी तो लपून राहत नाही. त्यात या नोटा खपवण्याचा विषय असल्याने तो उघड होणारच होता. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू झालेली होती, त्यातच दिवाळी सणाचा धूमधडाका सुरू आहे. एका पाठोपाठ येणारे सण उत्सव यामुळे पोलीस बंदोबस्तामध्ये अडकलेले आहेत. भरीस भर म्हणजे गुन्हेगारी जलद गतीने वाढत आहे. त्याचा ताणही पोलिसांच्यावर पडलेला आहे. या सगळ्या ताणतणावात सांगली पोलिसांना एक माहिती मिळाली आणि यंत्रणा सतर्क झाली, कारण ही बातमीच तशी होती. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांना नीलजी बामणे कोल्हापूर रोड पुलाखाली एक संशयास्पद व्यक्ती वावरत असल्याची माहिती मिळाली. या तरुणाकडे खूप पैसे आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात रोकड घेऊन आलेला तो तरुण गुन्हेगार असावा, त्याच्याकडे बनावट नोटा असाव्यात, ही माहिती गंभीर होती. पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी तातडीने यंत्रणा सक्रिय केली. उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या माहितीच्या आधारे उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पूनम पाटील, हवालदार सचिन कुंभार, अभिजित पाटील, सर्जेराव पवार, राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदन शिवे, बसवराज कुंदकोळ, राजेंद्र हारगे, अमोल तोडकर, विनोद चव्हाण यांच्या पथकाने सापळा लावला. संशयास्पद वावरत असलेल्या त्या तरुणाला थांबवले आणि चौकशी सुरू केली. तो होता सुप्रीत देसाई. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पाचशेच्या चौऱ्याऐंशी नोटा आढळल्या. जवळपास बेचाळीस हजार रुपयांची ही रोकड त्याला राहुल जाधव याने दिलेली होती. या नोटा बनावट होत्या. त्या चलनात आणण्यासाठी राहुलने सुप्रीतला दिलेल्या होत्या. राहुलने या नोटा कोणाकडून आणल्या, कुठून आणल्या असे प्रश्न निर्माण झाले. पोलिसांनी तातडीने हालचाली करून राहुल जाधव यालाही अटक केले. त्या दोघांच्याकडे चौकशी केली असता बनावट नोटा तयार करण्याचा प्रकार उघडकीस आला. त्याचा सूत्रधार इब्रार इनामदार हा पोलीस कर्मचारी आहे. हे तर जास्तच धक्कादायक व गंभीर होते. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर त्याचा सिद्धकला चहा कंपनीतील भागीदार नरेंद्र शिंदेला ताब्यात घेतले. तर मुंबईत नोटा वितरित करणाऱ्या सिद्धेश म्हात्रे यास इस्लामपूर येथे सापळा रचून पोलिसांनी ताब्यात घेतले. तेव्हा त्याच्या गाडीतून तब्बल सत्त्याण्णव लाखांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या. बनावट नोटा तयार करणे, साठा करणे, चलनात आणणे या प्रकरणी पोलिसांनी हवालदार इब्रार आदम इनामदार वय वर्षे चव्वेचाळीस, राहणार कसबा बावडा कोल्हापूर याच्यासह सुप्रीत काडाप्पा देसाई वय वर्षे बावीस, राहणार गडहिंग्लज, राहुल राजाराम जाधव वय वर्षे तेहतीस, राहणार लोकमान्य नगर कोरोची, तालुका हातकणंगले, नरेंद्र जगन्नाथ शिंदे वय वर्षे चाळीस, राहणार टाकळा राजारामपुरी कोल्हापूर व सिद्धेश जगदीश म्हात्रे वय वर्षे अडतीस, राहणार मालाड मुंबई या पाच जणांना अटक करण्यात आली. रुईकर कॉलनीमधील पोलीस कर्मचारी इनामदार याच्या कार्यालयात या बनावट नोटा तयार करण्यात येत असल्याचे समजले.
त्यानुसार कार्यालयावर छापा टाकून नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे ठसे, लॅपटॉप, छपाई यंत्र जप्त करण्यात आले. या ठिकाणाहून अठ्ठ्याण्णव लाख त्रेचाळीस हजार पाचशे दर्शनी मूल्याच्या पाचशे रुपयांच्या एकोणीस हजार सहाशे सत्त्याऐंशी बनावट नोटा, पंच्याऐंशी हजार आठशे रुपये मूल्यांच्या दोनशे रुपयांच्या चारशे एकोणतीस नोटा हस्तगत करण्यात आला. तसेच या ठिकाणी असलेली विना नोंदणीची दहा लाखांची इनोव्हा मोटारही जप्त करण्यात आलेली आहे. या टोळीने पहिल्यांदाच या नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न केला असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले असून एकास तीन याप्रमाणे या बनावट नोटा चलनात आणल्या जात होत्या. एक हजार चलनासाठी बनावट तीन हजार रुपये देण्याचा सौदा म्हात्रे याच्याशी करण्यात आलेला होता, अशी माहिती संशयितांनी दिल्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले. इतक्या मोठ्या प्रमाणावर बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रकार जिल्ह्यात पहिल्यांदाच पोलिसांनी उघडकीस आणला असून ही यशस्वी कामगिरी करणाऱ्या पोलीस पथकाला बक्षीस देण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान पोलीस हवालदार इब्रार आदम इनामदार याचे कृत्य देशविघातक असल्याचे कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी म्हटले आहे. संशयिताने महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एकोणऐंशी मधील तरतुदींचा भंग करून संशयास्पद सचोटी, संशयास्पद वर्तन करून पोलीस दलाची प्रतिमा मलिन केली आहे. पदास अशोभनीय गैरवर्तन केलेले आहे. कायद्याचे परिपूर्ण ज्ञान असतानाही भारतीय न्यायसंहिताच्या कलमामधील तरतुदींचा भंग करून बनावट भारतीय चलन तयार करणे, विक्री व वापरणे हा गुन्हा असतानाही गैरकृत्य केल्याचे म्हटले आहे. बनावट नोटांच्या गुन्ह्यात अटक झाल्याने त्यास शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात आल्याचे आदेशपत्रात म्हटले आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. त्या टोळीने बनावट नोटा कधीपासून तयार केल्या, किती केल्या, कोणाकोणाला वितरित केल्या या प्रश्नाची उत्तरे तपासानंतरच उघड होणार आहेत.